सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातून माणुसकीला काळीमा फासणारी एक संतापजनक घटना समोर आली आहे. शहरातील मोहाडी उपनगरात भीक मागून जगणाऱ्या एका 75 वर्षीय वृद्ध महिलेची राहत्या घरातच हत्या करण्यात आल्याने परिसरात मोठी खळबळ माजली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या हत्येनंतर घरात चोरी झाल्याचंही उघडकीस आलंय. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. मोहाडी येथील वाल्मिक वसाहतीत राहणाऱ्या लीलाबाई हिरामन सूर्यवंशी, वय वर्ष 75 यांचा मृतदेह त्यांच्या घरात संशयास्पद स्थितीत आढळून आला. लीलाबाई अत्यंत हलाखीचे जीवन जगत होत्या आणि परिसरात भीक मागून आपली उपजीविका करत होत्या. काही वर्षांपूर्वी मुलाने आत्महत्या केल्यामुळे त्या घरात एकट्याच राहत होत्या. अज्ञात आरोपींनी त्यांचे तोंड दाबून हत्या केल्याचा प्राथमिक संशय व्यक्त होत आहे. नराधमांनी केवळ हत्याच केली नाही, तर या गरीब महिलेच्या घरातील गॅस सिलेंडर आणि इतर किरकोळ वस्तूंची चोरी करून पोबारा केलाय. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आले असून कसून तपास सुरू आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी सुरत बायपास रोडवर रास्ता रोको आंदोलन केलंय. दरम्यान धुळ्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी घटनास्थळाची पाहणी करून घटनेचा तीव्र निषेध केलाय. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून गुन्हेगारांना फाशीची शिक्षा होण्याची प्रयत्न करण्याचे आश्वासन त्यांनी दिले.
आज मोहाडी गावामध्ये धुळ्याच्या शहराच्या लगत असलेल्या सबबमध्ये अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला लाज वाटणारी, लाजिरवाणी करणारी घटना तिथे घडली. 75 वर्षाच्या एका महिलेवर अत्याचार करून तिचा जीव घेण्यात आलेला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. सर्वात प्रथम या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये पालकमंत्री या नात्याने निषेध करतो. माणुसकीला लाजिरवाणारी ही घटना आहे. खरं तर अशी विकृती लोकांच्या मनामध्ये येऊ तरी कशी शकते असा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर पडतो. परंतु अशी घटना घडल्यामुळे एक लोकांमध्ये नाराजगी, एक संताप, रागाची भावना आहे आणि म्हणून मी इथल्या पोलीस अधीक्षक, ॲडिशनल SP या सगळ्या यंत्रणेला तात्काळ याच्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी करून गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. पुढच्या काळामध्ये यांना फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून या गुन्हेगारांना शोधून त्यांच्यावर फाशीची शिक्षा कशी होऊ शकेल हा प्रयत्न सुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही करणार.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.